नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सुदामा, तुमचा एक कृषी मित्र. सर्वप्रथम सुदामा ॲग्रो यूट्यूब चॅनल तुमच्या सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अ, टरबूज या प्लॉटवर आलेलो आहे. म्हणजे केळीमध्ये टरबूज पीक हे आंतरपीक घेण्यात आलेलं आहे. केळी लावल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांनी टरबूज हे पीक ला लावण्यात आलेलं होतं आणि आज हार्वेस्टिंगला हा प्लॉट आलेला आहे. तुम्ही बघू शकता तिकडं हार्वेस्टिंग चालू आहे. मित्रांनो, हा प्लॉट एवढा जबरदस्त सेटिंग झालता, एवढा जबरदस्त माल लागलेला आहे. तुम्ही मला दाखवू शकता याला. हे पहा, एवढा भारी माल लागला होता मित्रांनो. पण ह्या प्लॉटमध्ये एक प्रॉब्लेम आला या ठिकाणी. या प्लॉटमध्ये विल्टिंग आलेली आहे, याला आपण मररोग म्हणू शकतो मित्रांनो. तुम्हाला मी विल्टिंग दाखवतो. हे पहा इकडं, या. हे पहा, या ठिकाणी विल्टिंग आलेलं आहे. म्हणजे असे एकाच ठिकाणी नाही, हे भरपूर ठिकाणी अशी विल्टिंग आलेली आहे मित्रांनो. एवढा भारी सेटिंग आलेलं प्लॉट, तुम्ही फळाची सेटिंग बघू शकता. पण थोडं मॅनेजमेंट चुकल्यामुळे हे विल्टिंग कधी मध्ये येते, मर मररोग आपण त्याला म्हणतो. तर विल्टिंग येण्याचे कारण महत्त्वाचे म्हणजे शेतकरी बांधवांनो, अशा चुका होऊन देऊ नका, कारण हे खूप खर्चिक पीक आहे. टरबूज म्हणजे कमी दिवसात खूप खर्च लागतो याला. विल्टिंग येण्याचं कारण म्हणजे पहिलं कारण म्हणजे वॉटर मॅनेजमेंट, पाण्याचं मॅनेजमेंट. तुमचं पाणी व्यवस्थापन योग्य झालं पाहिजे. जादा पाणी बी नाही गेलं पाहिजे, कमी पाणी बी नाही गेलं गेलं पाहिजे. म्हणजे जसं फळाची साईज वाढती तसं तसं पाणीचं पाणी देणं हे वाढलं गेलं पाहिजे. दुसरं कारण म्हणजे तुमच्या जमिनीमध्ये जर बुरशीचं प्रमाण जर वाढलं बुरशीचं प्रमाण जर वाढलं त्यांना याच्यामुळे पण वेल्टिंग येते मित्रांनो. हा जो मररोग एवढी म्हणजे शेवटी या तुमच्या फळाची साईज पण नाही बनत मग, कारण हा पाला गेल्यामुळे या फळाची साईज पण बनू शकली नाही. आणि काही विल्टिंगचे प्रॉब्लेम व्हरायटीवर बी डिपेंड राहत्या. काही व्हरायट्याला जादाच प्रॉब्लेम आलेला आहे आमच्या भागामध्ये आणि काही व्हरायट्याला कमी प्रॉब्लेम आहे. खूप मोठा फटका शेतकऱ्याला बसलेला आहे या ठिकाणी. जवळपास म्हणजे म्हणतो तीस ते चाळीस टक्के फटका या ठिकाणी या विल्टिंगमुळे बसलेला आहे. तर मॅनेजमेंट करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सुदामा ॲग्रो यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आणि तुम्हाला अशीच काही अडचण आली असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.